नमस्कार, रामकृष्ण हरी. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण विठ्ठलाचा सुंदर अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. झाडला वाडाने टाकला सडा, झाडला वाडाने टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, कराना आंघोळ.
पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उगाळलं चंदन लावा ते गंध, उगाळलं चंदन लावा ते गंध. बुक्का तो प्रेमळ, बुक्का तो प्रेमळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला. तुका गातो या अभंग, तुका गातो या अभंग. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. धन्यवाद.